आताची मोठी बातमी वसईतून येत आहे. ही बातमी आहे भाजप उपजिल्हाध्यक्ष यांच्याबद्दल. भाजप उपजिल्हाध्यक्ष यांच्यावर सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. achole police station क्षेत्रामध्ये राहणाऱ्या एका महिलेने भाजप उपजिल्हाध्यक्ष गंगेश्वरलाल श्रीवास्तव उर्फ sanju shrivastav यांच्यासह तीन जणांवर सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार बावीस वर्षीय महिलेने पोलिसांना ही माहिती दिली आहे. माहिती माहितीनुसार दोन हजार एकवीस साली होळीच्या दिवशी दोन आरोपींनी तिला एका रिकाम्या खोलीमध्ये बोलवून कामाचे पैसे देतो असे सांगितले. यानंतर तिच्या कोल्ड्रिंकमध्ये अंमली पदार्थ मिळवून तिला बेशुद्ध केलं. त्यानंतर दोघांनी तिच्यासोबत सामूहिक बलात्कार केला. यावेळी गंगेश्वरलाल श्रीवास्तव उर्फ sanju shrivastav यांच्या कार्यालयात कर्मचारी विनय सिंग व त्यांची पत्नी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आरोपी sanju shrivastav आणि विनय सिंग यांनी महिलेसोबत सामूहिक बलात्कार केला. तसेच आरोपीच्या पत्नीने हेमा सिंगने या संपूर्ण घटनेचा अश्लील व्हिडिओ बनवला. यानंतर आरोपीने व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यासोबत वारंवार संबंध ठेवले. या संपूर्ण घटनेनंतर महिला दोन वेळा गर्भवती राहिली. तसेच आरोपीने तिला गर्भपाताची औषधे देखील आणून दिल्याचा आरोप तिने केलेला आहे. महिलेने आरोपीवर लग्नाचे आमिष दाखवण्याचा देखील आरोप लावलाय. तसेच आमिष दाखवून देखील तिच्यासोबत संबंध ठेवले. या घटनेतील आरोपीमुळे तिला एक मुलगी झाल्याचं देखील तिचं म्हणणं आहे. ही संपूर्ण घटना तिने पोलिसांना माहिती देत असताना सांगितली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये भाजपचे उपजिल्हाध्यक्ष sanju shrivastav यांचं नाव समोर येत आहे. परंतु एक मोठा प्रश्न उपस्थित राहतो ते म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर हे असे आरोप प्रत्यारोप समोर आलेले आहेत. दोन हजार एकवीस पासून घडत असलेल्या घटनेनंतर आता नवीन वळण या संपूर्ण घटनेला मिळालेलं आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.